नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मेथीदाणे खाणं हे आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं हे आपणा सर्वांनाच माहीत आहे आणि म्हणून हल्ली बरेच लोक मेथीदाण्यांचा वापर त्यांच्या आहारामध्ये करताना सुद्धा आपल्यालाच दिसतात. परंतु 90पेक्षा जास्त लोकांना मेथीदाण्यांच्याबद्दल शास्त्रोक्त माहितीच नसते, त्यामुळे बऱ्याचदा त्यांना ह्या मेथीदाण्यांचा पुरेसा फायदाच होत नाही किंवा काही वेळेला मेथीदाणे खाण्याचे त्यांच्या शरीरावरती दुष्परिणामसुद्धा होत असतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मेथीदाण्यामध्ये नेमकं असं काय असतं आणि ते कशा पद्धतीने आपण खायला पाहिजे, त्यांचा फायदा नेमकी कसा होतो, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आणि तुम्ही जर मायबोली मराठी News या चॅनलवर आज पहिल्यांदाच आला असाल आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्या शरीराला नेमकी कुठले फायदे याचे होतात, सगळ्यात महत्त्वाचं मेथीदाणे खात असताना काय काळजी घ्यावी, यासोबतच मेथीदाणे खाल्ल्यानंतर रक्तातील साखर, कोलेस्ट्रॉल खरंच कमी होतं का, याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. आता या व्हिडिओमध्ये सर्वात पहिला मुद्दा आपण पाहणार आहोत तो की मेथीदाण्यामध्ये असं नेमकं काय असतं, असे कुठली पोषक तत्व असतात, न्यूट्रिएंट्स असतात, याच्यामुळे आपल्याला याचा चांगला फायदा होणार आहे. मेथीदाणे पोषक तत्वांनी अक्षरशः खूप खूप भरलेले असतात, त्यामुळेच आपल्याला याचा नैसर्गिक फायदा होणार आहे. यामध्ये खास करून मेथीदाण्याच्या एकूण वजनाच्या 60% इतकं कार्बोदके आहेत, 25% हे सॉल्युबल फायबर म्हणजेच पाण्यात विरघळणारे तंतुमय पदार्थ आहेत, 23% नैसर्गिक प्लांट बेस म्हणजे वनस्पतीच्या मधून मिळणारे प्रोटीन आहेत, प्रथिनं आहेत आणि 6% लिपिड आणि यासोबतच मुबलक प्रमाणामध्ये magnesium, phosphorus, calcium, vitamin B complex समूहातील जीवनसत्व, vitamin A, vitamin C, iron, potassium, magnesium, zinc, selenium, वेगवेगळ्या प्रकारचे फॉस्फोलिपिड्स आणि अँटीऑक्सिडंट मुबलक प्रमाणामध्ये आहेत. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फायदा काय आहे, ज्या लोकांना टाईप 1 आणि टाईप 2 प्रकारचे डायबिटीज आहे, मधुमेह आहे, रक्तातील साखर उपाशीपोटी वाढते, जेवण झाल्यानंतर वाढते किंवा HbA1cच्या प्रमाण जे आहे ते खूप जास्त प्रमाणामध्ये आहे, रक्तातील साखरच नियंत्रणामध्ये होत नाही आहे, काहीच करून रक्तातील साखर नियंत्रित होण्यासाठी काहीच फायदा होत नाही आहे, अशा वेळेला मेथीदाणे तुम्हाला चांगल्या प्रकारे मदत करणार आहेत. नेमकी कशी मदत करतात बघा, या मेथीदाण्यांच्यामध्ये असणारे जे सॉल्युबल फायबर आहे हे जेव्हा तुम्ही इतर अन्नपदार्थांच्या सोबत घेता तेव्हा या सॉल्युबल फायबरमध्ये तुम्ही खाल्लेल्या अन्नपदार्थांच्या मधली असणारी जी शुगर आहे, ग्लुकोज आहे, ते चिकटून बसतं.
आणि त्यामुळे रक्तामध्ये अचानक वेगाने आणि जास्तीची साखर वाढण्यापासून प्रतिबंध होतो. एवढंच नाही तर जेव्हा पूर्णपणे तुम्ही खाल्लेलं अन्न पचवलं जातं, पचतं, तेव्हा राहिलेला जो चोथा आहे त्या चोथ्यामध्ये हे फायबर आहे. या फायबरला चिकटलेलं ते ग्लुकोज आहे. हे अनावश्यक ग्लुकोज खूप चांगल्या प्रकारे शौचाच्या माध्यमातून शरीरातून बाहेर काढून टाकण्यासाठी देखील मेथीदाण्यांमध्ये असणारे जे सॉल्युबल फायबर आहे ते आपल्याला मदत करणार आहे. त्यामुळे मेथीदाण्याचा आपल्याला डायबिटीज कंट्रोल करण्यासाठी अतिशय चांगला नैसर्गिक फायदा होतो. मेथीदाणे चवीने कडू आहेत आणि जे जे कडू असतं ते औषधी असतं. हा गुणधर्म निसर्गाचा आहे, लक्षात ठेवा. नेमका तोच गुणधर्म आपल्याला इथे देखील लागू होतो. नंबर 2चा फायदा आहे तो म्हणजे पचनशक्तीच्या आरोग्यासाठी. पचनशक्ती खूप चांगल्या प्रकारे सुधारते. त्याचं कारण असं आहे की याच्यामध्ये असणारे जे रेचक आहेत, फायबर आहे, तंतुमय पदार्थ आहेत, त्यांच्यामुळे तुम्हाला शौचात चांगली बनते, मऊ बनते, त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवलं जातं, कधीही होत नाही. आतड्यांच्या हालचाली चांगल्या प्रकारे वाढवल्या जातात. त्यामुळे बद्धकोष्ठता असेल किंवा अजून काही पचनाच्या तक्रारी असतील तर त्या देखील तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी मेथी दाण्यांचा फायदा होत असतो. तिसरा फायदा रक्तातील खराब कोलेस्ट्रॉल, LDL lipid किंवा मग ट्रान्सग्लिसराईड कमी करण्यासाठी याचा फायदा होणार आहे. याचं देखील कारण तेच आहे, ज्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे मेथीदाणे आहारातून सांगितल्याप्रमाणे घेणार आहात, मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये जर घेतली तर अशा वेळी तुमच्या अन्नपदार्थांमध्ये असणारी जी खराब चरबी आहे ती खराब चरबी ह्या फायबरला चिटकून बसते आणि टॉयलेटच्या माध्यमातून बाहेर काढून टाकली जाते. ती रक्तामध्ये मिसळण्यापासून प्रतिबंध होतो आणि याचा परिणाम म्हणून तुमच्या रक्तवाहिन्या मजबूत राहतात, लवचिक राहतात, त्याच्यामध्ये कधीही गाठी होत नाही, तिथून रक्तप्रवाह चांगल्या प्रकारे सोडला जातो, हृदयाचं आरोग्य चांगलं राहतं. त्यामुळे तुम्हाला मेंदूचा पक्षाघात म्हणजेच पॅरालिसिस किंवा हृदयविकाराचा झटका किंवा उच्च रक्तदाब अशा प्रकारच्या आजारांचा प्रतिबंध करण्यासाठी देखील आपल्याला फायदा होणार आहे. चौथा फायदा, जर स्त्रियांच्यामध्ये मासिक पाळीच्या वेदना खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असतील, दरवेळी मासिक पाळीमध्ये पोट दुखत असेल, कंबर दुखत असेल, पायाला गोळे येत असतील, अशक्तपणा वाटत असेल, अंग जड पडत असेल, अंग ठणठणत असेल, तर अशा वेळी मांसपेशींच्यामध्ये चांगली ताकद येण्यासाठी आणि वेदना ज्या आहेत त्या नैसर्गिकरित्या दुरुस्त करण्यासाठी सुद्धा मेथी दाण्यांमध्ये असणारे पौष्टिक घटक आपल्याला मदत करत असतात. पाचवा फायदा आहे स्तनदा मातांसाठी. जेव्हा अंगावरचं दूध बाळाला तुम्ही पाजता तेव्हा अशावेळी मेथीदाणे मी सांगितल्याप्रमाणे जर घेतले तर तुम्हाला दूध वाढीसाठी फायदा होईल, बाळाचं पोषण चांगलं होईल, शरीरामध्ये तुमच्या चांगल्या प्रकारे हार्मोनल बॅलन्स देखील चांगला ठेवला जाईल. सहावा फायदा पोस्ट मेनोपॉज वुमन म्हणजे ज्यांची मासिक पाळी बंद झालेली आहे, ज्याला आपण रजोनिवृत्ती असं म्हणतो, अशावेळी देखील शरीरामध्ये हार्मोनल बॅलन्स चांगला राखला जातो. त्यासोबतच जर तुम्हाला PCOD नावाचा आजार असेल, ज्याच्यामुळे मासिक पाळी अनियमित येते, गर्भधारणा व्यवस्थित होत नसेल, अशावेळी देखील हार्मोन म्हणजेच संप्रेरकांचा समतोल शरीरामध्ये ठेवण्याच्यासाठी, राखण्यासाठी नैसर्गिक मदत जी आहे ती हे मेथीदाणे करत असतात. त्यामुळे मासिक पाळी जी आहे ती कायमची बंद झाली असेल किंवा मासिक पाळी संबंधित कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील, अशावेळी देखील मेथीदाणे आपल्याला मदत करतात. पुढचा फायदा आहे, जर तुम्हाला संधिवात असेल, युरिक ॲसिड वाढलेलं असेल, कुठेही तुमच्या शरीरामध्ये कसल्याही प्रकारच्या वेदना होत असतील, तिथे सूज आलेली असेल, लालसरपणा आला असेल, गरम लागत असेल, त्याची हालचाल कमी झाली असेल, तर अशा वेळी देखील तिथलं इन्फ्लमेशन म्हणजेच दाह कमी करण्यासाठी नैसर्गिक ताकद मेथीदाण्यांमध्ये असणाऱ्या पोषक घटकांच्या मध्ये आहे. नववा फायदा, या मेथीदाण्यांच्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये आयर्न आणि फोलिक ॲसिड आहे, यांच्यामुळे शरीरामध्ये हिमोग्लोबिन आणि लाल रक्तपेशी चांगल्या प्रकारे तयार होऊन आपल्याला ॲनिमिया म्हणजेच रक्तक्षय आजारापासून बचाव होण्यासाठी आणि त्याच्यापासून दुरुस्त होण्यासाठी चांगला फायदा होणार आहे. दहावा महत्त्वाचा फायदा, याच्यामध्ये असणाऱ्या व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्समुळे आपली रोगप्रतिकार शक्ती एकदम मजबूत होणार आहे. त्यामुळे कुठलंही इन्फेक्शन आपल्याला सहजासहजी होणार नाही आणि झालंच तर ते लवकर कंट्रोलमध्ये देखील येणार आहे. नैसर्गिक फायदा होणार आहे. यामुळे आपला मूड देखील चांगला राहणार आहे. डिप्रेशन, नैराश्य आलं असेल तर अशा वेळी देखील आपल्याला त्याच्यापासून बचाव करण्यासाठी, त्याच्यावर मात करण्यासाठी चांगला फायदा होऊन एकूणच आपलं शरीर आणि मानसिक आरोग्य चांगलं राखण्यासाठी मेथीदाणे अक्षरशः वरदान ठरत आहेत. आता पाहूया पुढचा फायदा. पुढचा महत्त्वाचा मुद्दा हा आहे की मेथीदाणे नेमके कशा पद्धतीने खावेत आणि कुठली पद्धत मेथीदाणे खाण्याची चांगली आहे, त्याच्यामुळे आपल्याला चांगला फायदा होणार आहे. सगळ्यात पहिली पद्धत आहे ती म्हणजे मेथीदाण्याची पावडर करायची आणि ती पावडर तुम्ही 1 चमचा 2 चमचा दिवसभरामध्ये वेगवेगळ्या वेळेला विभागून तुम्ही पाण्यातून घेऊ शकता किंवा दह्यामध्ये कालवून तुम्ही घेऊ शकता. भाजी वरणामध्ये सुद्धा टाकू शकता किंवा त्याचा चहा करून देखील तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे त्याचा आस्वाद घेऊ शकता. बऱ्याचदा या मेथीदाण्यांचा कडवटपणा चवीमुळे आपल्याला ते पदार्थांमध्ये मिसळून खायला नको वाटतात. अशावेळी सरळ पाण्यात टाकायची, गटगट पाणी पिऊन घ्यायचं, नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. आता दुसरी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यामध्ये मेथीदाण्यांचं काय करायचं आहे तर जेव्हा तुम्ही गहू, ज्वारी किंवा बाजरी दळून आणता तर त्याच्यामध्येच तुम्हाला मेथीदाणे टाकायचे आहे. त्याचा देखील चांगला फायदा होतो. बऱ्याचदा याचं प्रमाण बहुतांश लोकांना लक्षात येत नाही. यासाठी साधा ठोकताळा आहे. जर 1 किलो ज्वारी किंवा गहू असतील तर त्याच्यामध्ये साधारण तुम्ही 200 ग्रॅम इतके मेथीदाणे टाकणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या दररोजच्या आहारामध्ये एक वेगळ्या प्रकारच्या एका चपातीमध्ये तुम्हाला दिवसभर लागणारे मेथीदाणे सहजपणे जातील आणि अशा पद्धतीने दळून आणलेल्या पिठापासून बनवलेल्या चपातीमध्ये साधारण 10 ते 15 ग्रॅम इतके मेथीदाणे तुम्हाला सहज मिळतील आणि त्याचा तुम्हाला फायदा होईल. तिसरी महत्त्वाची पद्धत आहे, रात्री एक ग्लास पाण्यामध्ये साधारण 1 चमचा मेथीदाणे तुम्ही भिजवायला टाका. सकाळी उठल्यानंतर हे मेथीदाणे बारीक चावून खा उपाशीपोटी आणि त्याच्यावरून ते पाणी हळूहळू घोटघोट पिऊन टाका. आणि हे पिल्याच्या नंतर तुम्ही 15-20 मिनिटांनी तुमचा नाश्ता घेऊ शकता किंवा तुमचा चहा कॉफी जे काय आहे तेही घेऊ शकता. बऱ्याचदा काय होतं की तुम्ही डायबिटीजच्यासाठी मेथीदाणे खाता आणि मेथीदाणे खाल्ल्यानंतर लगेच गुळाचा चहा किंवा मध घेता किंवा साखरेचा चहा घेता, मेथीदाण्याचा कसलाच फायदा तुम्हाला होणार नाही. त्यामुळे ही देखील गोष्ट लक्षात ठेवा. बरेच लोक काय करतात, फक्त पाणी पितात आणि मेथीदाणे काढून टाकतात, त्याचा काहीही फायदा होणार नाही, लक्षात ठेवा. किंवा हे मेथीदाणे तुम्ही भाजीमध्ये, वरणामध्ये, भातामध्ये देखील शिजवून खाऊ शकता. आणि चौथी सगळ्यात चांगली बेस्ट पद्धत आहे मेथीदाणे घेण्याची, ती म्हणजे मेथीदाण्यांना मोड आणून ते खाणे. आता हे मोड कसे आणायचे? रात्रीच्या वेळेला तुम्ही मेथीदाणे स्वच्छ धुवा, पाण्यामध्ये भिजू घाला आणि त्याच्यानंतर सकाळी उठल्यानंतर ते पाणी काढून टाका. चांगले मेथीदाणे कोरडे करा आणि चांगले सुती कपड्यामध्ये त्याला गुंडाळून उबदार ठिकाणी, गरम ठिकाणी ठेवा, जिथे जास्त थंडावा नाही किंवा ओलसरपणा नाही. अशा वेळी साधारण 7-8 तासांमध्ये अतिशय चांगले मोड त्याला येतील आणि मोड आलेले मेथीदाणे जर तुम्ही खाल्ले तर नक्कीच तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. त्याचं कारण असं आहे की मोड आलेले मेथीदाणे पचायला सहज सोपे असतात, हलके असतात. त्याच्यामध्ये असणारी पोषक तत्व तुम्हाला अशा प्रकारे मोड आल्यानंतर खाल्ल्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारे तुमच्या आतड्यांमध्ये, रक्तामध्ये शोषली जाणार आहेत. मोड आल्यामुळे त्याची पौष्टिकता वाढते आणि त्याच्यामध्ये असणारे जे विटॅमिन्स आहेत, अँटीऑक्सिडंट्स आहेत, याचं कॉन्सन्ट्रेशन प्रमाण वाढणार आहे. एवढंच नाही तर या लोकांना कच्चे मेथीदाणे किंवा भिजवलेले भाजलेले मेथीदाणे खाल्ल्यानंतर ॲसिडिटी होते, पोट दुखतं, पोटामध्ये गॅस होतं, पोट गच्च होतं किंवा उलटी वगैरे येते किंवा अपचन होतं. अशावेळी मोड आणून खाल्ल्यानंतर तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. यासोबतच मोड आणून खाल्ल्यामुळे याच्यामध्ये असणारे जे अँटीन्यूट्रियंट्स आहेत, मेथीचे शोषणामध्ये आणि पोषणामध्ये बाधा आणणारे जे घटक आहेत, मेथीच्या सालीवरचं, मेथीदाण्याच्या वर असणारे ते सगळे निघून जाणार आहेत भिजवल्यामुळे, मोड आल्यामुळे, आणि त्याचा फायदा आपल्याला होणार आहे. एवढंच नाही तर या मोड आणण्यानं मेथीदाण्याची जी कडवट चव आहे ना, ती खूप चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळे तुम्हाला मेथीदाणे खावेसे वाटतील, तुम्हाला मेथीदाणे खाण्याचा कधीही कंटाळा येणार नाही. नियमितपणे तुम्ही मेथीदाण्याचा तुमच्या आहारामध्ये समावेश कराल. आणि अजून एक पद्धत मेथीदाण्यांची, तुम्ही चहा देखील करू शकता. एक कपभर पाण्यामध्ये साधारण 1 चमचा तुम्ही मेथीदाणे टाका, पाणी चांगलं 2-3 मिनटं उकळू द्या आणि त्याच्यानंतर गाळून तुम्ही त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं लिंबू टाकू शकता किंवा अजून थोडासा गूळ टाकू शकता, सेंद्रिय गूळ, आणि अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही ते घेऊ शकता. पुढचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मेथीदाणे नेमकी कधी खायचे?
तर सकाळी उपाशीपोटी मेथीदाणे खाण्याची योग्य पद्धत आहे. जर तुम्हाला हे सगळे फायदे लागू करून घ्यायचे असतील, पण जर तुम्हाला डायबिटीज असेल आणि शुगर नियंत्रित ठेवण्यासाठी किंवा कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यासाठी, लठ्ठपणा वजन नियंत्रित ठेवण्यासाठी, पचनशक्ती सुधारण्यासाठी जर मेथीदाणे घ्यायचे असतील तर अशावेळी योग्य वेळ ती म्हणजे दरवेळी जेवणाच्या आधी 15-20 मिनिटं किंवा मग जेवणाच्या मध्ये तुम्ही हे घेऊ शकता. त्याचं कारण असं की जेव्हा तुम्ही जेवणाच्या आधी किंवा जेवणाच्या मध्यभागी जेव्हा हे घेता तेव्हा याच्यामध्ये असणारे जे फायबर आहे, तंतुमय पदार्थ आहेत, ते तुम्ही खाल्लेल्या अन्नपदार्थांमध्ये असणाऱ्या साखरेबरोबर आणि कोलेस्ट्रॉलबरोबर चांगले मिक्स होतील. रक्तातील साखर वाढणार नाही, कोलेस्ट्रॉल रक्तामध्ये मिसळणार नाही, अतिरिक्त अनावश्यक चरबी आणि साखर ही टॉयलेटच्या माध्यमातून ह्या फायबरला चिकटून बाहेर निघून जाईल आणि तुम्हाला तुमच्या या डायबिटीज किंवा कोलेस्ट्रॉल या आजारावरती नियंत्रण ठेवता येईल. त्यामुळे भिजवलेले मेथीदाणे खायचे असतील किंवा मोड आलेले मेथीदाणे खायचे असतील, मेथीदाण्याची पावडर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही अशा प्रकारे जेवणाच्या आधी 15 ते 20 मिनटं घ्या किंवा मग जेवणाच्या मध्ये तुम्ही घेतली पाहिजे. बऱ्याचदा मेथीदाणे उपाशीपोटी घेतल्यामुळे ॲसिडिटी होण्याची शक्यता असते किंवा मग गरमी असल्यामुळे मेथीदाण्यांच्यामध्ये उष्णतेचा त्रास जो आहे तो त्या व्यक्तीला होऊ शकतो, उष्णता अंगामध्ये वाढू शकते. तर अशा वेळी तुम्ही जेवणामध्ये घेऊन त्याचा ॲसिडिटीचा जो परिणाम आहे, उष्णतेचा जो परिणाम आहे तो चांगल्या प्रकारे कमी करता येऊ शकतो तुम्हाला. पुढचा महत्त्वाचा मुद्दा, दररोज मेथीदाणे किती प्रमाणामध्ये घ्यावेत? तर साधारण तुम्ही 10 ग्रॅम, 25, 30, 50 ग्रॅम, शक्य झाल्यास गरज पडल्यास 100 ग्रॅमपर्यंतसुद्धा मेथीदाणे घेऊ शकता. परंतु कधीही मेथीदाणे खायला सुरुवात करत असताना अगदी थोडे थोडे सुरू करायचे, जेणेकरून तुमच्या शरीराला, तुमच्या पचनशक्तीला त्याची हळूहळू सवय लागेल आणि त्याची अचानक ॲलर्जी होणार नाही किंवा मग त्याचा त्रास तुम्हाला होणार नाही. त्यामुळे सुरुवात तुम्ही 10 ग्रॅमपासून करा किंवा 5 ग्रॅमपासून करा. आता 5 ग्रॅम जे आहे ते म्हणजे एक चमचाभर चहाचा जो छोटा चमचा असतो तर तेवढे मेथीदाणे जे आहेत तेवढे 10 ग्रॅम इतके मेथीदाणे बसतात. तर तुम्ही अशा प्रकारे मेथीदाणे करू शकता. परंतु जेव्हा तुम्हाला 30 ग्रॅम, 50 ग्रॅम इतके मेथीदाणे दिवसभरामध्ये घ्यायचे असतील तर ते एकदाच घेऊ नका, ते विभागून विभागून घ्या. म्हणजे सकाळी उपाशीपोटी 5 ग्रॅम, त्याच्यानंतर दुपारच्या जेवणाच्या आधी 10 मिनटं, संध्याकाळच्या जेवणाच्या आधी 10 ग्रॅम, संध्याकाळच्या वेळेला थोडीशी मेथीदाण्याची पावडर टाकून किंवा मेथीदाणे टाकून चहा करून पिऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही प्रमाण जे आहे ते तुमच्या शरीराच्या प्रकृतीनुसार, तुमच्या सहनशक्तीच्या प्रकृतीनुसार, तुमच्या कम्फर्टनुसार हे तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. सुरुवात मात्र तुम्ही कमी मेथीदाण्याने करायची आहे. नक्कीच तुम्हाला हळूहळू त्याची सवय होईल, ते तुम्हाला चांगलं लागू पडेल आणि त्याचा फायदा होईल. आता पुढचा मेथीदाणे खात असताना नेमकी काळजी काय घ्यायची, तर यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा असा आहे, तुम्हाला रक्त पातळ होण्याची औषधं चालू असतील किंवा डायबिटीज औषधं चालू असतील, कुठल्याही गंभीर आजाराच्यासाठी खूप दिवसापासून औषधं चालू असतील तर अशावेळी मेथीदाणे खायला सुरुवात करण्याच्या अगोदर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला आवर्जून घ्यायचा आहे. दुसरा मुद्दा, जर डायबिटीज कंट्रोल करण्यासाठी तुम्ही मेथीदाणे खात असाल तर अशावेळी मेथीदाणे खायला सुरुवात केल्याच्या नंतर तुमच्या रक्तातील साखरेची पातळी वेळोवेळी तपासा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की मेथीदाण्याचा आपल्या शरीरातील रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी मदत होत आहे किंवा नाही. बहुतांश वेळेला काय होतं की मेथीदाणे खायला सुरुवात करताना रक्तातील साखर तुमची कमी होते, गोळ्या पण चालू असतात आणि मेथीदाणे पण चालू असतात. अशावेळी तुमच्या रक्तातील साखर प्रमाणापेक्षा जास्त कमी होऊ शकते, हायपोग्लायसिमिया होऊ शकतो, त्यामुळे त्याचा तोटा होईल. त्यामुळं तुम्ही लक्षात ठेवा की वेळोवेळी तुमच्या रक्तातील साखर तपासा, डॉक्टरांना सांगा, त्यानुसार डॉक्टर तुमच्या शुगरची गोळी कमी करू शकतात किंवा त्याचा प्रकार बदलू शकतात. ही गोष्ट देखील आवर्जून लक्षात ठेवा. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, कधीही मेथीदाणे सुरू केलेत म्हणून शुगरच्या औषधं गोळ्या बंद करू नका. जर तुम्ही प्री डायबेटिक असाल, तुमची शुगर HbA1c border लाईनला असेल, वाढलेली नसेल, अजून तुम्हाला गोळ्या चालू नसतील तर अशावेळी मेथीदाण्याचा तुम्हाला चांगला फायदा होतो. परंतु मात्र अधूनमधून तुम्ही HbA1c आणि उपाशी पोटीची आणि रक्तातील जेवणानंतरची साखर आवर्जून तपासा, जेणेकरून आपल्या हे लक्षात येईल की आपण अंधारात राहू नका, त्याचा खरंच फायदा होत आहे का नाही हे तुम्हाला 100% समजेल. पुढचा मुद्दा, जे रुटीनच्या औषध गोळ्या घेतात त्या औषध गोळ्या घेण्यामध्ये आणि मेथी दाणे घेण्यामध्ये साधारण 1-2 तासाचं तरी अंतर असावं, याची आवर्जून तुम्हाला काळजी घ्यायची आहे. यासोबतच गरोदरपणामध्ये जर तुम्हाला मेथी दाणे खायचे असतील तर अशावेळी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला आवर्जून घ्या. शिवाय या मेथी दाण्यासोबत तुमचा आहार विहारामध्ये सकारात्मक बदलसुद्धा करा. तुमच्या जेवणाच्या वेळा ठराविक ठेवा, रात्रीचे 7च्या अगोदर जेवा. मानसिक स्थिती चांगली राहण्यासाठी योगा, ध्यानधारणा, मेडिटेशन करा. दररोज किमान अर्धा ते पाऊण तासाचा कुठला ना कुठला स्वरूपाचा व्यायाम करा. जीवनशैली चांगली ठेवा, व्यसनांच्या अधीन जाऊ नका. मेथीदाणे खायला लागलं डॉक्टर साहेबांनी सांगितलं म्हणून त्याचे फायदे व्हावेत असं जर वाटत असेल, मेथीदाणा खाण्याचा तुम्हाला फायदा व्हावा असं वाटत असेल तर बाकीच्या गोष्टी देखील करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता बघा, मेथीदाणे किती दिवस खावे तर अतिशय कमी मात्रेने सुरुवात करून तुमच्या शरीराला सहन होईल अशा पद्धतीने दररोज थोडे थोडे मेथीदाणे तुम्ही आवर्जून घेऊ शकता. दरम्यानच्या काळामध्ये तुमच्या रक्ताच्या तपासण्या, कोलेस्ट्रॉलच्या तपासण्या किंवा अजून काही तुमच्या त्या संबंधित काही आजाराच्या संबंधित तपासण्या असतील तर त्या करत राहायच्या आहे आणि त्या अनुषंगानं तुम्हाला तुमचे मेथीदाणे जे आहेत मोठ्या प्रमाणामध्ये किती चांगल्या प्रमाणामध्ये या आजारावरती नियंत्रण ठेवण्यासाठी फायदा होत आहे हे देखील तुम्हाला बघता येईल. त्याच्यानुसार तुम्ही प्रमाण ठरवा, त्याची पद्धत कशी असावी हे तुमच्या लक्षात येईल. काही जण विचारतात युरिक ॲसिड वाढत असेल किंवा थायरॉईडच्या आजारामध्ये मेथीदाणे खावे का, तर नक्कीच या मेथीदाण्यामुळे शरीरातील संप्रेरक म्हणजे हार्मोन्स लेवल जी आहे ती चांगली राहण्यासाठी मदत होत असते. परंतु मी सांगितल्या प्रमाणामध्ये, मी सांगितलेल्या वेळेला, मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही हे मेथीदाणे खाल्ले तर तुम्हाला याचा चांगला फायदा होऊ शकतो, अन्यथा त्याचं नुकसान होऊ शकतं, तोटा होऊ शकतो. अजून एक प्रश्न असतो, मेथीदाणे आणि मेथीच्या भाजीमध्ये काय फरक आहे? साधं सोपं आहे, ती पानं आहेत आणि ह्या बिया आहेत. यामध्ये जर आपण बघितलं बारकाईने तर मेथीच्या भाजीच्या पानांमध्ये vitamin A, vitamin C, vitamin K, iron, folic acid, calcium मुबलक प्रमाणामध्ये आहे. परंतु मेथीची भाजी काय आपण दररोज खाऊ पाहू शकत नाही, ते 12 महिने आपल्याला मिळेल असंही नाही. त्याच्यामुळे मेथीदाणे आपल्याला बेस्ट आहेत. त्यातल्या त्यात मेथीदाण्याचा अजून एक फायदा आहे, त्याच्यामध्ये जास्तीच्या प्रमाणामध्ये फायबर आहे, सॉल्युबल फायबर आहे आणि अँटीऑक्सिडंट मुबलक प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे कधी मेथीदाणे कधी मेथीची भाजी अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. परंतु ज्या दिवशी तुम्ही मेथीची भाजी खाणार आहात त्या दिवशी मेथीदाणे कमी खा आणि ते खाण्याचं टाळलं तरीसुद्धा चालेल. सगळ्यात शेवटचा मुद्दा, मेथीदाणे कोणी खाऊ नये. तर ज्या लोकांना मेथीदाणे खाल्ल्यानंतर ॲलर्जी होते किंवा काही त्रास होतो, मळमळ होते, उलटी होते किंवा अंगावरती रॅशेस येतात किंवा अजून पोटामध्ये दुखतं, तर अशा वेळी त्यांनी मेथीदाणे खाणं टाळलं पाहिजे किंवा खायचं असेल तर आपल्या डॉक्टरांचा सल्ला हा नेहमी घेतला पाहिजे. मेथीदाणे शरीरासाठी चांगले असतात म्हणून कितीही खाणं किंवा जास्त प्रमाणामध्ये खाणं हे देखील अत्यंत चुकीचं आहे. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर मायबोली मराठी News या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ लगेच बघू शकता. धन्यवाद.